नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, अलीकडे आपण पाहतो आहोत की दिवस साजरा करण्याची प्रथा फार रूढ झालेली आहे. मग ते माता दिन असो, पितृदिन असो, प्रेम दिन असो, मातृभाषा दिन कालच आपण साजरा केलेला आहे, मराठी दिन, पत्रकार दिन इत्यादी असे आपण साजरे करतो. आई वडिलांकडे ढोकूनही न पाहणारे मातृपितृ दिनाच्या निमित्ताने पालक प्रेमाची कड काढतात आणि मराठीचे दैनंदिन मारेकरी उसने अवसान आणत मराठी भाषा गौरव दिन सेलिब्रेट करतात. आणि विज्ञान दिनाची तर अवस्था यापेक्षा वाईट आहे असं आपल्याला वाटतंय. कारण विज्ञान दिन हा कशासाठी साजरा करायचा, का साजरा करायचा, ह्याचा थाल पत्ता आपल्या लोकांना आहे का नाही असं वाटायला लागते. कारण आपण विज्ञानाची सगळीच साधनं उपभोगत असताना, मंगळयान आपण सोडलेलं असताना, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपला वैज्ञानिक दृष्टिकोन कुठं आहे आणि दिवसेंदिवस आपल्या समाजातली अंधश्रद्धा वाढीस लागलेली आहे हे आपल्याला दिसते आहे. आणि म्हणून हे सगळं पाहत असताना विज्ञान दिन कशा पद्धतीने आपण साजरा केला पाहिजे आणि कशासाठी साजरा केला पाहिजे, आणि मग विज्ञानाने दिलेली सर्व सृष्टी सभोवताली असताना भारतीय मनोवृत्ती मात्र वैज्ञानिक दिसत नाही. त्यामुळे समाजातील अंधश्रद्धा मुक्त समाज होण्याऐवजी दिवसेंदिवस तो अंधश्रद्ध होतो आहे, त्याची अंधश्रद्धा वाढलेली दिसते आहे. त्यामुळे समाजातील प्रगती होऊ शकत नाही. वाढता जातीवाद असो, धर्मवाद असो, या सर्वांच्या मुळाशी गेले असता समाजातील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव हेच या सगळ्याचं प्रमुख कारण असल्याचं आपल्याला दिसून येते. वाढती जातीय तेढ, धर्मांधता ही नव्या पिढीपुढील मोठी आव्हाने आहेत. अलीकडे आपण पाहतो आहोत मंदिर, मस्जिद ही सगळे जे प्रकार आहेत, जातीय आरक्षण आणि त्यासाठी निर्माण होणारी तेढ, ह्या सगळ्या गोष्टी वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या अभावामुळे होत आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीने आव्हान केला की सगळा जमाव त्यांच्या मागे जमतो, कुठल्याच प्रश्नावर चिकित्सक पद्धतीने ती गोष्ट तपासून पाहत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे चिकित्सा करणे, एखादी गोष्ट प्रश्नाचा कार्यकारण भाव समजून घेणे आणि तो समजून घेण्याचा प्रयत्न कुठे आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारणारे व्यक्ती जर आपल्याला सापडत नसतील, विवेकवाद आपल्यात विकसित झाला नसेल, माझ्या विवेकाच्या कसोटीवर मी प्रत्येक गोष्ट घासून पाहीन, चांगलं वाईट काय, आपल्या हिताचं काय, नुकसानाचं काय, हे पाहण्याची दृष्टी, हे पाहण्याचं भान ज्या विवेकवादातून येते. आणि म्हणून आपण असं म्हणत असतो की राजहंसाला निरक्षीर विवेकी असं म्हटलं जाते, कारण त्याला दुधात पाणी मिसळून जरी दिलं तरी तो त्यातलं फक्त दूध पितो असा समज आहे, तो पाणी बाजूला करतो, म्हणजे अशा पद्धतीने. आणि म्हणून त्याला निरक्षीर असं म्हटलं जाते. आणि म्हणून अशा पद्धतीने ती दृष्टी माणसामध्ये आली पाहिजे. जगभरातल्या सर्व मानवाची गुणसूत्रे 99% समान आहेत असं विज्ञान सांगते. म्हणजेच जाती श्रेष्ठत्वाच्या, वंशश्रेष्ठत्वाच्या किंवा धर्मश्रेष्ठत्वाच्या अस्मितेचा दिंडोरा हा पिटवण्याचं कारण नाही, तो सगळी पोकळ प्रतिष्ठा आहे. कुणी श्रेष्ठ कुणी कनिष्ठ असा तो भाग नाही, कुणी शूद्र नाही, कुणी कम असल कुणी, हे सगळं विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे. म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जास्त प्रसार झाला तर अंधश्रद्धेच्या बेड्या तुटायला मदत होईल. त्याचबरोबर समाजमनातील जातीची अडी सुटायलाही मदत होईल. जातीयता कमी करायची असेल तर वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार आणि प्रसार हा केला पाहिजे, त्याचा अंगीकार केला पाहिजे. आणि म्हणून सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांनी 1987 साली भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खात्याचे सचिव असताना त्यांनी ज्या विविध योजना सुरू केल्या त्यातील एक योजना म्हणजे देशात विज्ञानास पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करणे हा होय. राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी कोणती तारीख निवडावी यावर मोठी चर्चा झाली, मोठा खल झाला आणि 2 ऑक्टोबर ही महात्मा गांधी जयंती ही तारीख विज्ञान दिनासाठी घ्यावी का, का 14 नोव्हेंबर ही पंडित नेहरूंची जिला आपण बाल दिन म्हणून साजरा करतो ती घ्यावी, असा एकूण चर्चेचा सूर असताना एकदम डॉक्टर वसंतराव गोवारीकरांनी असं सांगितलं की विज्ञान दिवस हा भारतात विज्ञानाचे एकमेव नोबेल पारितोषिक मिळविणारे डॉक्टर सी.व्ही.रमण यांच्याशी संबंधित असावा अशी सूचना त्यांनी केली. शिवाय त्यासाठी त्यांचा जन्मदिन अथवा त्यांचा स्मृतिदिन निवडण्यापेक्षा ज्या दिवशी त्यांचा निबंध जगप्रसिद्ध नेचर या विज्ञान मासिकात प्रसिद्ध झाला आणि ज्याला पुढे 1930 साली नोबेल पारितोषिकाने गौरविण्यात आले ती तारीख का निवडू नये असेही त्यांचे म्हणणे होते. ती तारीख होती 28 फेब्रुवारी आणि म्हणून ती तारीख राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी निश्चित करण्यात आली आणि आपण त्या दिवशी म्हणजे 28 फेब्रुवारी रोजी विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. सी.व्ही.रमण यांचा हा निबंध होता प्रकाशाच्या किरणाच्या नियमांविषयी. झाले असे की परदेश प्रवासाला निघालेले रमन जहाजाच्या टेकवर उभे होते. वर निरभ्र निळे आकाश होते तर सभोवती अथांग निळे पाणी. त्यांच्या जागरूक मनामध्ये एकदम प्रश्न उमटला की हवा आणि पाणी ही दोन वेगळी माध्यमं, त्यांची अंतरही वेगळी, तरीही रंग निळाच का दिसतो? या छोट्या कुतूहलाच्या समाधानार्थ त्यांनी केलेल्या संशोधनामुळे त्यांना नोबल पारितोषिक मिळालं. निरीक्षणातून विचार पुढे जातो तो असा. म्हणजे थोडक्यात विज्ञान म्हणजे काय, तर निरीक्षण आणि चिकित्सक प्रयोगातून मिळालेली पद्धतशीर आणि तर्कसुसंगत माहिती. वेगळ्या शब्दात सांगायचे म्हणजे तर्कसुसंगत कार्यकारण भाव शोधण्याच्या प्रक्रियेतून विज्ञान वाढीला लागते. आपल्याला ज्याचं कारण चटकन सांगता येत नाही ती गोष्ट दैवी किंवा अतिमानवी मानणं चुकीचं आहे. निरीक्षण करून उपलब्ध ज्ञान वापरून तर्काने त्या घटनेमागचं कारण शोधायला हवं. हे योग्य आहे की नाही हे पडताळण्यासाठी पुरावे मिळवायला हवेत आणि पुरावेही तपासून बघायला हवेत. पुरावा जेवढा विश्वासार्ह पद्धतीने विचार केला तर जगात चमत्कार शिल्लकच राहणार नाही. उरतात ती कदाचित सोडवायला कठीण अशी कोडी. एखादी घटना त्याच पद्धतीने का घडते हे शोधून काढण्याची सत्यशोधनाची वृत्ती म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन. निरीक्षण, तर्क, अनुमान, प्रचिती आणि उपयोजन ही वैज्ञानिक विचारशृंखला म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनाची पद्धती होय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बहुधा सर्वच सुजाण नागरिकांना भारत या राष्ट्राने नागरिक म्हणून त्याचे हक्क माहीत असतात, पण फारसं कुणालाच हे माहीत नसतं की वैज्ञानिक दृष्टिकोन बाणवणं किंवा अंगीकारणं हे भारतीय संविधानाच्या 4 प्रकरण चौथ्यामध्ये अ कलम 51 अ प्रमाणे म्हणजे मूलभूत कर्तव्यामधलं हे कर्तव्य आहे. एवढंच नव्हे तर नव्या मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धतीमध्ये ते एक महत्त्वाचं मूल्य आहे की वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंतर्भाव राज्यघटनेत कर्तव्य म्हणून आणि शिक्षण पद्धतीत मूल्य म्हणून का केला गेलेला आहे याचा विचार आपण वैज्ञानिक पद्धतीच्या संदर्भात केला पाहिजे. राष्ट्रीय विज्ञान दिनाचं मूळ उद्दिष्ट विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणे, त्यांना प्रेरित करणे आणि विज्ञान आणि वैज्ञानिक कामगिरीबद्दल लोकांना जागरूक करणे हा आहे. विज्ञानाशिवाय विकासाचा मार्ग वेगाने पुढे जाऊ शकत नाही. विज्ञान गैरसमज आणि अंधश्रद्धा नष्ट करते आणि म्हणून देशाच्या विकासासाठी वैज्ञानिक विचाराचा प्रसार आवश्यक आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनासारखे कार्यक्रम वैज्ञानिक वृत्तीचा प्रसार करण्यासाठी निश्चित उपयुक्त ठरतात. विज्ञानाच्या माध्यमातूनच आपण समाजातील लोकांचे जीवनमान अधिकाधिक सुखी करू शकतो. प्रत्येक विशेष दिवशी उत्साहाने शुभेच्छा संदेश पाठवणारे बहुतेक जण विज्ञान दिनाकडे पाठ फिरवतात. ते कशाचे लक्षण समजायचे? कारण बऱ्याच लोकांना विज्ञान दिन का साजरा करायचा हेच माहीत नाही आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. विज्ञानाच्या प्राध्यापकाला जर अंधश्रद्धा हा विषय व्याख्यानासाठी दिला, तो म्हणतो की माझा आणि अंधश्रद्धेचा काय संबंध, असं जर विज्ञानाचा प्राध्यापक म्हणत असेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका असू शकत नाही. आणि म्हणून विज्ञान दिनाच्या दिवशी आपल्याला हे कळालं पाहिजे की उगी विज्ञान दिवसाच्या शुभेच्छा देऊन भागत नाही, तर आपल्या अंगामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आला पाहिजे आणि समाजामधली अंधश्रद्धा, धर्मांधता, जातीयता नष्ट झाली पाहिजे आणि समाज विकसित झाला पाहिजे. विज्ञानाने आपल्याला विकास साध्य करता येतो आणि म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोन माणसामध्ये बिंबवणं हे या दिनाचं महत्त्व आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.